हा आहे कासवांचा महाकुंभ. तर ही हजारो कासवं एकाच वेळी या एकाच किनाऱ्यावर कशी पोहोचली ते जाणून घेऊयात. ओडिशाच्या ऋषिकुल्या आणि गहिरमाथा किनाऱ्यावर सात लाखांहून अधिक ऑलिव्ह रिडले कासवं समुद्रातून बाहेर येतात. कशासाठी? तर अंडी घालण्यासाठी. ही घटना अरिबाडा म्हणून ओळखली जाते. म्हणजे लाखो कासवांचं एकाच वेळी किनाऱ्यावर येणं, जिथे हजारोंच्या संख्येने मादी कासव वाळूत खड्डे खणून अंडी घालतात. प्रत्येक मादी साधारण शंभर ते एकशे वीस अंडी घालते. ही अंडी दीड ते दोन फूट खोल वाळूत लपवली जातात. ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कासव जवळपास पाच ते सहा तास किनाऱ्यावर राहतात. पण खरी कमाल तेव्हा होते जेव्हा पंचेचाळीस दिवसांनंतर हे छोटेसे पिल्लू वाळूतून बाहेर येतात आणि समुद्राच्या दिशेने धावतात. तर या वर्षीच्या या मास नेस्टिंग इव्हेंटने सगळेच रेकॉर्ड मोडून तब्बल सात लाख कासव येथे आलेले आहेत. तर अशाच प्रकारची एक सेम घटना आपल्या महाराष्ट्रात देखील होते. ती कोणत्या जिल्ह्यात होते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.